अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत करते. तुमचा दिवस हा आनंदी जावो, सुखी जावो आणि स्वामीमय जावो अशी स्वामींचरणी प्रार्थना करते. तर आज मी तुम्हाला सांगणार आहे, आजचा विषय असा आहे की झोपण्याची पद्धत कोणती असावी किंवा आपण झोपतो आपल्या घरामध्ये तर आपली पद्धत चुकते का? आणि नक्कीच बघा, मी जे काही गोष्टी झोपण्याविषयी सांगणार आहे त्या तुम्ही पडताळून बघा. अशा गोष्टी केल्यानंतर आपल्या घरात नुकसान होत असतं. काही गोष्टीमध्ये सुधारणा केल्यानंतर तुम्हाला फरक जाणवतो, तो देखील बघा आणि मला नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर अशा पद्धतीने झोपत असणार ते टाळायचा प्रयत्न करा आणि त्यानंतर बदल बरेचसे घडून येत असतात. ठीक आहे, तर मी तुम्हाला काही गोष्टी आहेत ते शेअर करते. पहिलं तर तुम्हाला सांगेल की सुनसान घर असतं किंवा तुटलेलं फुटलेलं, कड्यात तुटलेले असतात घरे, जुनं घर असतात, म्हणजे जाळं जळमटं लागलेले असे पडीत घरं बोलले जातात, अशा घरांमध्ये कधीही झोपू नका. दुसरं अजून सांगेल, देवाचे मंदिर आणि स्मशान असेल तिथे देखील कधीही झोपू नये. पुढचं आहे, झोपलेल्या व्यक्तीला उठू नये. म्हणजे एखादी व्यक्ती गाढ झोपेत झोपलेला आहे आणि त्याला आपण काय करतो, अचानकच उठवतो, उठा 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 पटापट उठवतो. तर असं न उठवता हळुवारपणे उठवायचा, म्हणजे दचकणार नाही तो व्यक्ती, अशा प्रकारे आपल्याला उठवायचं आहे. कारण जेणेकरून तो जेव्हा झोपेतून एकदम उठतो ना, त्याचं पाप आपल्या पदरी येत असतं असं बोललं जातं. कारण कुणालाही झोपेतून एकदम उठू नये दचकेले अशा प्रकारे, तर हळुवारपणे प्रेमाने उठवायचा एक प्रयत्न करायचा आहे. परत दुसरं सांगते, विद्यार्थी, द्वारपाल आणि नोकरदार यांना कमी झोप हवी, त्यांना आपण उठवायचा प्रयत्न करायचा आहे, कमी झोपायला पाहिजे या लोकांनी असं सांगेल. पुढचं अजून सांगेल, निरोगी शरीर जर आपल्याला हवं असेल आणि आपल्या शरीराला कुठलाही आजार लागू नये किंवा थकवा किंवा आळसपणा येऊ नये असं तुम्हाला वाटत असेल तर ब्रह्ममुहूर्तावर नक्कीच उठायचा प्रयत्न करायचा आहे. आपल्या सगळ्यांमध्ये कोण कोण उठतं ते मला माहिती नाही, पण नक्कीच सांगेल मी तुम्हाला की ब्रह्ममुहूर्तावर उठल्यानंतर खरंच फरक वाटतो. तर पुढचं अजून सांगेल, पूर्ण अंधार करून कधीही झोपू नये. आपल्या घरामध्ये आपण जेव्हा पण झोपतो, ते बेडरूम असू द्या, हॉल असू द्या, कुठलाही रूम असू द्या, त्याच्यात पूर्ण अंधार करून कधीही झोपू नका. छोटा बल्ब असतो बघा, झिरो लाईट असतो, तो तरी लावा. नाही असेल तर तुमच्या खिडक्यांचे पडदे असतात, थोडे ओपन केले की एका साईडच्या जरी ओपन केले ना, थोडा प्रकाश आपल्या घरात येत असतो, बरोबर, रात्रीच्या वेळेस. तर पूर्ण अंधार करून कधीही झोपू नका असे सांगेल. त्याच्यानंतर सांगेल की आपल्या बेडवर जेव्हा आपण अंथरुणावर येत असतो किंवा खाली अंथरूण टाका किंवा बेडवर, जेव्हा आपण झोपेच्या वेळेस रात्री बेडवर येत असतो किंवा अंथरुणावर येत असतो तेव्हा कधीही ओले पाय आपण घेऊन येऊ नका. कोणाला आपण कसं बाथरूमला जातो, वॉशरूमला जातो किंवा हातपाय धुवून कोणाला झोपायची सवय असते, आंघोळ करून झोपायची सवय असते, तर आपले जे पाय असतात ते पूर्णपणे कोरडे करा आणि नंतरच आपण बेडवर झोपायला यायचं आहे.
तर पुढचं असं मी सांगेन, तुटलेल्या खाटा किंवा दिवाण असतं त्याच्यावर कधीही झोपू नका. आपला पलंग जो असतो झोपायचा किंवा खाट असते या कधीही तुटलेल्या नसाव्यात किंवा आपण जमिनीवर अंथरूण टाकून झोपलं तरी देखील चालेल. त्याच प्रकारे पुढचं असं सांगेल की आपलं तोंड जे असतं ते उष्ट कधीही ठेवू नये झोपायच्या वेळेस. कधीही तुम्हाला सांगेल की आपण तोंड जे असतं म्हणजे काहीतरी खाल्लेलं आहे तर निदान 2 घोट पाणी आपण प्यायचं आहे, पाणी पिल्यानंतरच आपण झोपी जायचं आहे किंवा अंथरुणावर यायचं आहे, हा कटाक्षाने एक नियम पाळायचा आहे. तसंच पुढचं सांगेल, नग्न अवस्थेत कधीही झोपू नये बिना वस्त्राचं किंवा वस्त्राव्यतिरिक्त आपण झोपू नये. नंतर पुढचं असं सांगते की पूर्वेकडे जर डोके करून आपण झोपलो तर आपल्याला विद्या आणि शिक्षण या गोष्टींमध्ये प्रगती मिळत असते. लक्षात घ्या, आता ज्या महत्त्वाच्या दिशांकडे डोके करून झोपण्याचा काय परिणाम आपल्या आयुष्यात होत असतो ते मी सांगणार आहे. तर पूर्वेकडे जर तुमचं डोकं राहिलं आणि पाय पश्चिमेला राहिले तर तुमच्या शिक्षण आणि तुमच्यामध्ये विद्या जी असते म्हणजे विद्यार्थ्यांसाठी खास करून आहे, विद्यार्थ्यांसाठी तर त्याच्यात प्रगती होत असते विद्या आणि शिक्षण या बाबतीत. डोकं जे असतं ते जर उत्तरेकडे केलं, डोकं सांगेल मी तुम्हाला, आता आपलं डोकं जर उत्तरेकडे केलं आणि पाय जर दक्षिणेकडे केले तर आपल्याला तोटा होतो आणि मृत्यूचं भय आपल्याला वाढत चालतं. म्हणून आपण कधीही दक्षिणेला पाय आणि उत्तरेला डोकं करून कधीही झोपू नये. तसंच आता पश्चिमेला डोकं करून झोपल्याने आपल्याला नेहमी चिंता सतावत असते किंवा आपल्या डोक्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे विचार घोंगावत असतात. म्हणून पश्चिमेला डोकं आणि पूर्वेला पाय करून कधीही झोपू नये. दक्षिणेला डोकं केलं आणि उत्तरेला पाय करून जर झोपलं तर संपत्ती आणि आयुष्य आपलं वाढत असतं. दक्षिणेला डोकं सांगते मी, दक्षिणेला डोकं आणि उत्तरेला जर आपण पाय करून झोपलं तर आपली संपत्ती आणि आयुष्य वाढत असते. सूर्योदय आणि सूर्यास्त जेव्हा होत असतो तेव्हा कधीही कुणी आपल्या घरात झोपू नये. जो आपल्या घरात सूर्योदय किंवा सूर्यास्ताच्या वेळेस झोपत असतो तो कायम गरीब राहतो आणि दरिद्री राहत असतो. त्याच्या घरात लक्ष्मी माता कधीही पाणी भरत नाही. आणि तुम्ही बोलाल आता ताई सूर्यास्तानंतर झोपू नये, तर सूर्यास्तानंतर तर रात्र होत असते, मग झोपायचं नाही का? तर काही नियम आहेत. तर सूर्यास्तानंतर 2.5-3 तास, 3 तासानंतर तुम्ही झोपू शकतात असा नियम आहे. पण जेव्हा सूर्यास्त म्हणजेच प्रदोष काळ जो असतो तो आणि सूर्योदय सकाळी जेव्हा होत असतो तेव्हा कुणीही झोपलेल्या अवस्थेत नसावं. उठून म्हणजे आपल्या घरात सगळे उठलेले हवेत असं एक आहे. जर आपण झोपलेल्या अवस्थेत राहिलो तर लक्ष्मी माता म्हणजे लक्ष्मी मातेचा ऱ्हास होतो, आपल्या घरामध्ये टिकत नाही. डाव्या कुशीवर जर आपण झोपलं तर आपल्या आरोग्यदायी जीवन बनत असतं. डावी कुशीवर जर आपण झोपलो तर, आता बघा आपण गुरुचरित्राचं पारायण करत असताना सगळे सांगतात की डाव्या कुशीवर झोपा, त्याचा काही नियम असतो. त्याच प्रकारे म्हणजे हा धार्मिक किंवा धर्मशास्त्रानुसार पण एक नियम दिलेला आहे की जेव्हा आपण झोपतो नंतर कोणतीही कुश होऊ द्या, झोपल्यानंतर कोणत्याही कुशीवर जाऊ द्या, पण आपण झोपी जातो तेव्हा झोपण्याच्या वेळेस मात्र डाव्या कुशीवर झोपायचं आहे. त्याने काय होतं, आपल्या आयुष्य जे असतं ते किंवा आपलं शरीर जे असतं ते आरोग्यदायी बनत जातं आणि आपल्याला कुठलाही आजार होत नाही असं सांगितलं गेलेलं आहे. दक्षिणेला पाय केल्यास, आता दक्षिणेला पाय करून का झोपावे नाही, सगळेच सांगत असतात दक्षिणेला पाय करू नका किंवा पाय करून झोपावे नाही. तर दक्षिणेला पाय केल्यास यमाचे स्थान आहे. दक्षिण कोणतं दिशा आहे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की यमदेवता जे आहेत त्यांचं स्थान आहे. तर दक्षिणेला आपण पाय जर केले तर आपल्या कानांमध्ये अशुद्ध हवा गेल्याने आपले रक्तभिसरण होत असते, त्यामुळे आपल्या छातीवर दडपण आल्यासारखे होत असते आणि आपण म्हणूनच आपण दक्षिणेला पाय करून झोपू नये. त्याच्यामुळे आपला काय होतं, आपला आजार पण वाढत चालतं आपल्या शरीरावरचं, म्हणून आपण कधीही दक्षिणेला पाय करून झोपू नये. परत तुम्हाला पुढचं सांगेल की आपण झोपत असताना आपल्या कपाळाला, आता बऱ्याच महिला किंवा पुरुष असतात, आता पुरुषांचा सहसा करून टिळा लावत असतो आपण कपाळाला, बरोबर, अष्टगंध असू द्या, चंदन असू द्या, कुठलाही गंध लावत असतो. आता पुरुष असतात ते चंदन लावतात, महिला अष्टगंध लावतात किंवा हळदी कुंकू लावतात. तर झोपतो आपण तेव्हा कोणताही गंध किंवा टिळा आपल्या कपाळी नसावा, आपला चेहरा स्वच्छ करून घ्यावा आणि नंतरच आपण झोपायला अंथरुणावर यावं. पुढचं मी तुम्हाला सांगेल की आपण कधीही आपण झोपतो किंवा बेडरूममध्ये जर तुम्ही जेवण करा, आता बऱ्याच महिलांचं काय असतं, एकच रूम आहे ताई, मग आम्ही काय करू, तर तुमचा एक रूम जरी असेल पण बेड असतो बघा आपला, बेडवर कधीही जेवण करू नये. तो मुलगा असो कुणी असू द्या घरातला व्यक्ती, त्याने कधीही बेडवर बसून जेवण करू नये. खाली बसून किंवा आपलं जमिनीवर बसूनच जेवण करा. तुमचं एक रूमचं घर असेल पण बेडवर मात्र बसू नका, खाली बसून तुम्ही जेवण करू शकतात. बेडवर बसून जर आपण जेवण केलं तर आपल्या घरामध्ये जो व्यक्ती बेडवर बसून जेवण करत असतो त्याचं आजारपण हे वाढत चालतं, त्याला प्रत्येक गोष्टीला म्हणजे आजारी पडत असतो तो सारखा सारखा, म्हणून कधीही बेडवर बसून जेवण करू नये. तर ह्या काही गोष्टी होत्या झोपेविषयी, त्या नक्कीच कटाक्षाने आपल्या घरात पाळा असं सांगेल आणि नक्कीच तुमच्याकडून याच्यापैकी कुठली चूक होते का ते बघा आणि ती सुधारायचा एक प्रयत्न करा आणि काय फरक जाणवतो ते देखील लक्ष ठेवा. चला मग सांगितलेली माहिती इथेच थांबवते, नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत आणि नवीन विषयासोबत. श्री swami samarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.